Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी फॅक्टरी येथील श्रीरामपूर रोड येथील शिंदे वस्तीवरील ओंकारेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्तानं ओंकारेश्वर मित्रमंडळानं आयोजित कीर्तन, प्रवचन आणि खिचडी महाप्रसाद या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थित राहून आनंद लुटलाय. गेल्या 17 वर्षांपासून महाशिवरात्री निमित्तानं ओंकारेश्वर मित्रमंडळ विविध धार्मिक कार्यक्रम राबवतं. यंदा देखील सकाळी महारुद्राभिषेक संपन्न झाला. त्यानंतर शुभम महाराज कांडेकर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झालं. हजारो भाविकांनी कीर्तन आणि खिचडी प्रसादाचा लाभ घेतलाय. यावेळी धनलक्ष्मी उद्योग समूह, व्यापारी असोसिएशन आणि सन 1981च्या इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थी यांच्या वतीनं बनवण्यात आलेल्या स्वर्गरथाचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी आमदार लहू कानडे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, चैतन्य मिल्कचे चेअरमन गणेश भांड, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, सचिन गुजर, ज्ञानेश्वर मुरकुटे तसेच अरुण नाईक, विष्णू गीते, आबासाहेब वाळू, अण्णासाहेब चौथे, रामभाऊ काळे, मच्छिंद्र तांबे, गोरख मुसमाडे, नानासाहेब कदम तसेच सुधाकर कदम, अप्पासाहेब ढूस, अशोक शेटे, प्रदीप येवले, वृषभ लोढा, अजय खिलारी, दत्तात्रय गागरे, संदीप कदम, प्रदीप गरड, सुनील विश्वासराव आदींसह मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन मंडळाचे अध्यक्ष विलासराव मुसमाडे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ओंकारेश्वर मित्र मंडळानं अथक परिश्रम घेतले. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.